नांदगाव खंडेश्वर तालुक्यात मोदी आवास योजना ग्रामीण अंतर्गत शेकडो पात्र लाभार्थ्यांनी घरकुलाचे काम पूर्ण करून सुद्धा 8 महिन्यापासून अनुदान मिळाले नाही. अनुदान मिळाले नसल्यामुळे लाभार्थ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात पंचायत समिती कार्यालयात धडक देऊन 7 दिवसांत निधी न मिळाल्यास राहोटी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. नांदगाव तालुक्यातील पापळवाढोना, वेणी गणेशपूर, सालोड, माजरी म्हसला, माहुली चोर, मंगरुळ चव्हाळा, सातरगाव, कंझरा, शिवणी, लोणी, वाघोडा इत्यादी गावातील लाभार्थ्यांना मोदी आवास योजना ग्रामीण अंतर्गत प्रथम हप्त्याचे अनुदान देण्यात आले. त्यानुसार लाभार्थ्यांनी घरकुलाचे बांधकाम सुरू करून 8 महिन्याचा कालावधी होत असताना अनुदान न मिळाल्याने उर्वरित कामामुळे घरकुलाचे काम अर्धवट राहिले. लाभार्थ्यांना भाड्याच्या घरात राहावे लागत आहे, तर अनेक लाभार्थ्यांनी उसनवारी व व्याजाने पैसे घेऊन संपूर्ण घरकुलाचे बांधकाम केले, मात्र अनुदान न दिल्याने उसनवारी व्याजासह चुकवावी लागत आहे. त्यामुळे लाभार्थी हतबल झाले असून शेकडो लाभार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी यांना घेराव करून 7 दिवसात सदर योजनेचा उर्वरित निधी द्यावा, अन्यथा राहोटी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, बाजार समितीचे संचालक विजय अजबले, सरपंच लाभार्थी मारुती गवडगे, जयवताबाई रोहणेकर, योगेश्वर चोरे, अनिल गाडगे, राहुल बोदडे, अनिल डाखोरे, गणेश सोळंके, जिजाबाई ठाकरे, सुधाकर कोपरे, गणेश राऊत, पंढरी बोदडे, हरिदास काळसरपे, हरिभाऊ येवतकर इत्यादी लाभार्थी उपस्थित होते.
काय अडचण आहे? अडचण म्हणजे समाज कल्याण त्यांना ही नाही. समाज कल्याण योजना आहे ना? हो. मोदी आवास योजनेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये जे घरकुल मंजूर झाले त्या लाभार्थ्यांना प्रथम हप्ता मिळाला. त्यानुसार लाभार्थ्यांनी घरकुलाचं पूर्ण काम केलं. कुणाकडनं सिमेंट उधार आणलं, कुठून रेती उधार आणली, कोणाकडनं लोहा उधार आणला, असं करून उधार करून संपूर्ण घर उभं केलं. वास्तविक 1,38,000 रुपयामध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल होत नाही, तरीसुद्धा या लाभार्थ्यांनी उसनवारी घेऊन हे घरकुल उभं केलं. परंतु गेल्या 8 महिन्यापासून मोदी आवास योजनेअंतर्गतचे पैसे अद्यापही या लाभार्थ्यांना भेटले नाही. त्यामुळं आज पंचायत समितीवर आज आंदोलनाचा इशारा दिला की 7 दिवसामध्ये घरकुल मोदी आवास योजनेचे पैसे न आल्यास आम्ही या पंचायत समिती कार्यालयात सरकारच्या विरोधात राहुटी आंदोलन करू, असा इशारा आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दिला आहे. परंतु या निमित्तानं मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की एकीकडे आपण लाडकी बहीण योजना आणतो, लाडक्या बहीण योजनेमध्ये तब्बल ॲडव्हान्स पैसे दिले जाते, 2 महिन्याचे 3 महिन्याचे एका दमात पैसे दिले जाते. मोदी आवास योजनेचे पैसे असेल, पंतप्रधान आवास योजनेचे पैसे असेल, MREGS अंतर्गत असलेल्या अनेक योजनेचे पैसे असेल, या योजना मात्र थांबवल्या गेल्या आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे दिले गेले. परंतु सरकारला आज इशारा असेल की ज्याप्रमाणे आपण लाडक्या बहीण योजनेला पोहोचल्या चालले त्याचप्रमाणे ज्या विविध योजना आहे शासनाच्या त्याचा निधी तात्काळ वितरित करावा, अन्यथा याचा परिणाम हा या सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला भोगावा लागेल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि 7 दिवसानंतर आम्ही पंचायत समिती कार्यालयात रावटी आंदोलन करू असा इशारा सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी देतो.
MK digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा MK digital news Maharashtra चॅनलला.